श्री स्वामी समर्थ. बाळा, अशा कोणत्या गोष्टी आहेत, तुझ्या कोणत्या अशा सवयी आहेत ज्या तुझ्या आयुष्यात दुःख, त्रास आणि फक्त मनस्तापच घेऊन येत आहेत? कोणत्या गोष्टींकडे तुला पूर्णपणे दुर्लक्ष करायला हवे, तेव्हाच तू सुखी आणि समाधानी बनशील. आणि त्या कोणत्या गोष्टी आहेत ते आम्ही तुला आज सांगणार आहोत. त्यामुळे हा संदेश तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा संदेश पूर्ण ऐक. बाळा, तुमच्या जीवनात सर्व काही गोष्टी या तुमच्या मनाप्रमाणेच नेहमी घडत नसतात किंवा घडणारही नाहीत. सगळे तुमच्या मनाप्रमाणेच वागणार देखील नाहीत. प्रत्येकांचा विचार, प्रत्येकांची स्वप्ने, प्रत्येकांची वागण्याची, जगण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. ज्याप्रमाणे हाताची पाचही बोटे सारखी नसतात, त्याचप्रमाणे प्रत्येक व्यक्तींचा स्वभाव, त्यांचे वागणे, त्यांच्या कृती ह्या देखील समान नसतात. तुम्हाला जर तुमचे जीवन आनंदाने, समाधानाने तुम्हाला जर जगायचे असेल, शांततेने जर जगायचे असेल तर सगळ्यांनी तुमच्या मनासारखेच वागले पाहिजे, सगळे तुमच्या मनासारखेच घडले पाहिजे हा हट्ट धरणे पहिला सोडला पाहिजे. आणि हा हट्ट चुकीचा आहे. बाळा, आम्हाला माहिती आहे तुम्ही तुमच्या घरातील व्यक्तींवर खूप प्रेम करता, त्यांच्या काळजीपोटीच सर्व कृती करत असता. तुमच्या प्रेमाने, तुमच्या मायेने तुमच्या प्रियजन व्यक्तींना एकत्र बांधून ठेवता. पण इथे एक गोष्टीची मात्र खबरदारी घेतली पाहिजे की तुमच्या मायेची, तुमच्या प्रेमाची, तुमच्या काळजीची आणि तुमच्या विश्वासाची दोरी जरी सर्वांना एकत्र बांधून ठेवत असली तरी ती तुमची प्रेमाची दोरी कोणाच्या तरी गळ्याचा फास बनत आहे का हे पाहिले पाहिजे. तुमच्या त्या प्रेमाच्या दोरीने कोणाला तरी पूर्णपणे विळखा घालून त्या व्यक्तीचा जीव गुदमरत आहे का याकडे देखील लक्ष दिले पाहिजे. हे खूप महत्त्वाचे आहे आणि गरजेचे आहे. बाळा, तुमच्या मायेत, तुमच्या प्रेमात आणि तुमच्या संस्कारात जर खरी ताकद असेल तर तुमच्या जीवाभावाच्या व्यक्ती कधीच वाईट मार्गाला, चुकीच्या कामाला अजिबातच करणार नाहीत. एवढा पूर्ण विश्वास प्रत्येक नात्यात असणे गरजेचं आहे. तुमचा एकमेकांवरचा विश्वास एवढा घट्ट ठेवा की कोणतीही वाईट नजर किंवा वाईट सवयी तुमच्या विश्वासाला स्पर्शही करू शकणार नाही, ना तुमच्या विश्वासाला तोडूही शकणार नाही.
कुटुंब असे बनवा ज्या कुटुंबात सर्वांना आनंदाने हसत खेळत स्वतंत्रतेने जगता आलं पाहिजे आणि या घरातच खऱ्या अर्थाने गोकुळ नांदत असते हे लक्षात घ्या. बाळा, तू माझं बाळ आहेस. तुझ्यातील माया, प्रेम, काळजी आहे हे आम्ही जाणतो आणि त्यामुळेच तुम्ही या सर्व गोष्टी करत असता. तुमची काळजी कोणाच्या तरी पायातील बेडी बनणार नाही याकडे लक्ष द्या. बाळा, आज आम्ही तुला हा दिलेला मोलाचा सल्ला तुला जर पटला असेल आणि तुझा तुझ्या या आईवर जर खरंच पूर्ण विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुम्ही खूप छोट्या छोट्या गोष्टींकडे खूप बारीक लक्ष देता. खूप छोट्या छोट्या गोष्टीतही नेहमी तक्रार करत असता. तुमच्या ह्या तक्रारीच तुमच्या दुःखाचे मुख्य मोठे कारण आहे. सगळ्याच गोष्टी ह्या तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला आवडेल अशा घडणार नाहीत. कोणती गोष्ट किती महत्त्वाची आहे हे पहिला पाहिले पाहिजे. कोणत्या गोष्टीला किती महत्त्व द्यायचे हे पाहिले पाहिजे. जर ती गोष्ट खरंच महत्त्वाची असेल तर त्या गोष्टीची तक्रार केली तरी चालते, पण ज्या गोष्टी महत्त्वाच्याच नाहीत त्यांच्याकडे लक्ष देणे एवढे महत्त्वाचेच नाही, तर अशा गोष्टींकडे पूर्णपणे दुर्लक्ष करणे हाच शहाणपणा ठरतो. कारण तक्रारींमुळे तुमच्या मानसिक स्वास्थ्यात तसेच तुमच्या शारीरिक स्वास्थ्यात खूप उतार चढाव होत असतात हे लक्षात ठेवा. मग तुमच्या त्या बिनकामाच्या तक्रारींकडे जास्त लक्ष देणे गरजेचे आहे का तुमच्या तब्येतीकडे लक्ष देणे जास्त गरजेचे आहे हे तुम्हीच ठरवा. बाळा, तुम्ही सर्वांना नाही बदलू शकत. कोणाकोणाला रोज तुम्ही समजावत बसणार आहात. एकदा समजावले, दोनदा समजावले तरी तुमच्या समजावण्याचा जर समोरच्यावर काहीच फरक पडत नसेल, समोरचा जर तुमच्या बोलण्याला महत्त्वच देत नसेल, तुमच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असेल, तर अशा वेळेस दुसऱ्यांच्यात बदल घडवून आणण्यापेक्षा स्वतःत बदल घडवून आणणे खूप गरजेचा असतो. तुम्ही दुसऱ्यांना बदलवू शकत नाही, पण स्वतःला तरी नक्कीच बदलवू शकता. त्यामुळे तुम्हाला ज्या गोष्टी त्रास देत आहेत त्या गोष्टींकडे पूर्णपणे दुर्लक्ष करणे हाच मोठा आणि सर्वोत्तम उपाय आहे हे लक्षात घ्या. काही गोष्टी सोडून देण्यातच, काही गोष्टींकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यातच खरा शहाणपणा असतो.
तक्रारींमुळे तुमचे जीवन विस्कळीत होत असते. तुमच्या जीवनातील आनंद, समाधान, शांतता ही निघून जात असते आणि त्या सुखाची जागा दुःखाने आणि त्रासाने घेतली जाते. त्यामुळे तुमचे सुख, तुमचा आनंद हा इकडे तिकडे कोठे नाही, तर तो तुमच्यातच आहे, तुमच्या विचारसरणीत आहे, तुमच्या मानण्यात आहे. तुम्ही जर मानलात की मी खूप सुखी, शांत, समाधानी आहे, तर तुम्ही तसे बनत असता. आणि जर का तुम्ही तुमच्या जीवनाकडून, तुमच्या परमेश्वराकडून नेहमी तक्रारीच करत असाल तर तुमच्या जीवनात आपोआपच दुःखांनी, त्रासांनी आणि फक्त तक्रारीनेच तुमचे आयुष्य भरून जाईल. त्यामुळे तक्रारी करणे पहिला सोडून द्या. जीवनाचा खरा आनंद लुटा. समाधानाने आणि शांततेने जीवन जगा. जीवन हे क्षणभंगूर आहे. गेलेला क्षण, गेलेले दिवस हे पुन्हा येत नसतात. त्यामुळे शांततेने, समाधानाने आणि आनंदाने असे निवांत जीवन जगा. स्वतःही आनंदाने जगा आणि दुसऱ्यांनाही आनंदाने जगू द्या. बाळा, आज आम्ही तुला या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत या गोष्टींकडे अजिबात दुर्लक्ष करू नकोस. या गोष्टी तुझ्या जीवनामध्ये आचरणात आणण्याचा पूर्णपणे प्रयत्न कर. तेव्हाच तुझ्या जीवनात खूप सुख, शांतता आणि समाधान नांदेल. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.